मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण मोजणीसाठी वापरणारे सुरुवातीपासून साधने आणि सध्या कोणत्या साधनाचा आधार घेऊन मोजणीला मान्य केली जाते किंवा त्या मोजणीला किंमत असते, कोर्ट पण स्वीकारतं आणि त्या कोणत्या मोजणी आहेत की जे महत्त्वपूर्ण आहेत, तर सुरुवातीपासून बघूया. आता सुरुवातीला काय होतं, आपण ज्यावेळेस मोजणी करायचो सुरुवातीला त्यावेळेस आपल्याकडे एवढे काही साहित्य नव्हते. मग आपण ते काठीनं म्हणा, दोरीनं म्हणा, हातानं म्हणा किंवा अजून बांबू असे हे देशी साधनं होते, त्यांचा आधार घेऊन आपण जमिनीची मोजणी करत होतो. पण त्याच्यामध्ये काय झालं, हळूवार त्याच्यामध्ये काही आधुनिक साधने येत गेले आणि त्याच्यामध्ये बदल होत झाला. मग नंतर काय झालं, प्लांटेबल सर्वे आला. आता प्लांटेबल सर्वेनं काय झालं, एका ठिकाणी प्लांटेबल सेट करून द्यायचा आणि त्या एरिया मापून घ्यायचा. नंतर कंपास सर्वे, कंपास सर्वे पण एका ठिकाणी हा ट्रायपॉडवर ठेवून त्याच्या पद्धतीनं त्याचा सर्वे करून घ्यायचा. त्याच्यानंतर आला थिओडोलाइट सर्वे. थिओडोलाइट पण जसं की ट्रायपॉडवर दुर्बीणसारखं बघून जे किरण आहे, कसं म्हणतो आपण, एक जसं सूर्यप्रकाशा किरण निघतो त्या पद्धतीनं सूर्यप्रकाशा किरण आणि टाईम स्पीड याच्यावरून त्याचं डिस्टन्स ते कॅल्क्युलेट करायचं. जसं की एक लेझर पडतं बघा, असा विषय आता याच्यामध्ये आहेत. तर आपण काय असतं ते बघूया पुढे. आता त्याच्यामध्ये अजून काय परिवर्तन झाला, मग total स्टेशन आला. आता टोटल स्टेशनमध्ये काय होत झालं, आता टोटल स्टेशनमध्ये खूप ॲक्युरसीमध्ये मोजणं शक्य झालं. 3 mm 5 mm च्या याच्यामध्ये एररमध्ये मोजणं शक्य झालं. मग याचा उपयोग कंस्ट्रक्शनमध्ये पण खूप जास्त प्रमाणात आता पण होत आहे आणि तेव्हापासून खूप जास्त म्हणजे ॲक्युरसीमध्ये जे मोजणीसाठी वापरलं जाणारं साधन तेव्हा पण आहे आणि आता पण टोटल स्टेशनच आहे. आता याच्यामध्ये तेव्हाचा टोटल स्टेशनमध्ये आणि आत्ताच्या टोटल स्टेशनमध्ये एवढाच फरक आहे की आत्ताच्या टोटल स्टेशनला लेझर आहे, म्हणजे आधीच्या टोटल स्टेशनला प्रिझम लागायचाच, आता यांना प्रिझम नसला तरी चालतं, हे लेझरनं पण पॉईंट आपल्याला घेता येते. हे आधुनिकीकरणामुळे झालं. आता याचा अजून ॲडव्हान्स आला DGPS. आता DGPSचं कसं झालं, आपण total स्टेशन आणि DGPSचा फरक कसा, आपण टोटल स्टेशनमध्ये कसं असतो, आपण स्वतः मॅन्युअली त्याच्यामध्ये कॉर्डिनेट टाकत असतो, पण DGPS हा मी 4 वर्षापासून वापरत आहे.
आणि DGPSला जे कॉर्डिनेट येतात हे सॅटेलाईट कॉर्डिनेट देत असतं. याचा फायदा असा आहे की DGPSला खूप स्पीडनं काम होतं आणि टोटल स्टेशननं जरा स्लो होतं आहे. पण एवढा फरक आहे की टोटल स्टेशननं खूप ॲक्युरसीमध्ये काम होत असतं, स्लो होत असतं पण, आणि DGPSनं फास्ट होतं. पण आता DGPSचं ॲक्युरसी किती, काही जर चांगल्या कंपनीचा DGPS असला तर 1 सेंटीमीटर, तर अजून काही जर थोडा मीडियम असला तर त्याचं 2 सेंटीमीटरपर्यंत त्याची ॲक्युरसी असते. आणि हा टोटल स्टेशनचा डाटा आपण सर्वे करून येतो आणि DGPSनं सर्वे करतो, मग ते डाटा आपण AutoCADमध्ये टाकत असतो. AutoCADमध्ये टाकल्याच्यानंतर आपल्याला कळतं की त्याचं क्षेत्र किती आहे, त्याला प्लॅन कसं करायचं, पुढचं कसं प्लॅनिंग करायचं हे त्याच्यावर करतो. आता हे अजून गोष्ट त्याच्यामध्ये तर GIS. आता GISमध्ये काय आहे, समजा सॅटेलाईट इमेजेस असतात की क्षेत्र कसं पद्धतीने आहेत, जसं आपलं की एक प्रकारचे इमेज असतात जे आपल्या, जसं आपण आपला फोटो काढतो मग त्याच्यावरून आपल्याला कळतं की आपला आकार कसा आहे आणि काय आहे. परंतु ह्याच्यामध्ये आपल्याला स्वतःचा आकार न कळता आपल्या त्या सॅटेलाईट इमेजमध्ये जमिनीचा आकार कसा आहे याची आपल्याला कुठे तर काय आहे जे इमेजमध्ये आपल्याला समजतं. तर आता सध्या जास्त जर विचार केला मोजणीमध्ये total station, DGPS, AutoCAD आणि GIS ह्या डाटाला खूप महत्त्वपूर्ण मानले जाते, कारण की हे कोर्टमध्ये पण यालाच स्वीकारतात आणि इतर ठिकाणी पण भूमी अभिलेखचे अधिकारी पण ह्यांचाच वापर करत आहेत आणि त्यांच्यापुढे पण हे व्हॅल्युएबल आहेत, म्हणजे याला काहीतरी व्हॅल्यू आहे की बाबा अशी आपण मग तुम्ही ही मोजणी सरकारी मोजणी केली तरी त्याच्यामध्ये व्हॅल्यू सरकारी तर आहेच, पण तुम्ही जरी प्रायव्हेट जरी केली तर त्याला पण एक आधार म्हणून एक चांगल्या पद्धतीचं आपल्या मालकीचं आहे ते पण खूप चांगल्या पद्धतीचे दस्तावेज म्हणा, डॉक्युमेंट्स म्हणा किंवा आधुनिक मालकी दर्शवणारे डॉक्युमेंट्स असं आपल्याला एक सांगता येईल. आता हे झालं मोजणीच्या संबंधित. आणि आपले वैयक्तिक जे मालकी दर्शवणारे अधिक दर्शवणारे डॉक्युमेंट असतात, जसं की सातबारा असतो, अजून बरेच काही असतात, फेरफार असते, नमुना 8 असतो, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. ते डॉक्युमेंट, हे डॉक्युमेंट असतात आणि हे डॉक्युमेंट आणि ह्या मोजणीचा विषय यांना गृहीत करून आपण त्या जमिनीचे मालक आहोत हे सिद्ध होत असतं. काही काही वेळेस काय होतं, सरकारी मोजणी होते, आता शेतकऱ्याला किंवा लोकांना असा भ्रम असतो की ही मोजणी एक तर आपल्या दृष्टिकोनातून योग्य नाही आहे किंवा आपलं असं अमुक होतं तमुक होतं, ते प्रश्न येतात. मग याच्यावर काय करायचं, आपण प्रायव्हेट मोजणी करायची, त्याच्यामध्ये फरक आपल्याला कळून जातो. मग त्यांच्या पॉईंटवर ते सर्वेअर्स सांगितलं ते करून देतात कसं करायचं. म्हणजे आपल्याला जर वाटलं योग्य ठीक आहे तर प्रायव्हेट करायची काही आवश्यकता नाही, पण आपल्याला जर वाटलं संदेह की बाबा असं असं आहे आणि असं असं नाही, मग आपण ती मोजणी करून त्या मोजणीला पण आपण चॅलेंज करू शकतो. कारण की शेवटी कसं आहे, जे आहे ते खरं आहेच. असं नाही की प्रत्येक ठिकाणी असं होत असतं, पण काही ठिकाणी असं होत असतं. तर याच्यामध्ये खूप काही एवढं महत्त्वाचा विषय समजण्यासारखा हा आज आहे की आधुनिकीकरणामुळे सर्वच बाबीमध्ये आता आधुनिकीकरण होत आहेत. जर तुम्हाला तुमची शेती माहीत नसेल, तुम्हाला काही कागदपत्रामध्ये अडचण असेल किंवा तुम्हाला मोजणी करायची असेल तर तुम्ही पूर्ण महाराष्ट्रात माझ्याशी संपर्क करून तुमच्या मोजण्या करून घेऊ शकता आणि तुमचं पैशाची किंवा वेळेची जे मूल्य आहे ते चांगल्या पद्धतीनं केलं जाईल. कारण की आमचा एवढाच उद्देश आहे की पैसा कमवणे हा नाही, प्रामाणिक काम करायचं, चांगलं काम करून द्यायचं आणि चांगलं मार्गदर्शन करायचं, ह्याच गोष्टीने दृष्टिकोनातून आपण हे कार्य करत आहोत. आज सातारा जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये म्हणा, रायगडमध्ये म्हणा, इथं संभाजीनगर, जालना, प्रॉपर जालना माझा जिल्हाच आहे, पण माझा जास्त काळ सातारा, पुणे आणि रायगड आणि कर्नाटकाला 6 महिने होतो. या काळामध्ये आपण मोजणी करत आहोत आणि आता पण करताय जॉब प्लस स्वतःचा पण आपला व्यवसाय हाच आहे, दोन्ही बाबी सांभाळून हे चालत आहेत आणि इतर काही माझे व्यवसाय पण आहेत. मित्रांनो, तुम्हाला कोणती अडचण असेल तर चांगल्या पद्धतीनं तुम्हाला सेवा देण्यात येईल. धन्यवाद.